आणि काय काय मुद्देमाल जप्त केला?
27-28 ऑक्टोबरच्या रात्री जळगाव शहरामध्ये मुक्ताई बंगला याच्यामध्ये घरफोडीचा गुन्हा झाले होत्या. त्याच्या अनुषंगाने रामानंद पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचं कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामधलं फिर्यादी आहे ते चेतन देशमुख यांनी फिर्याद दिलं होतं की म्हणजे सोने आणि चांदी सर्व मिळून 6,70,000 रुपयाचं मुद्देमाल गेलं म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास सुरू केलं आणि तपास दरम्यान ही समजलं की म्हणजे त्यांनी रात्रीच्या वेळी अंदाजे 1.5-2 तास तिथं घरात होते आणि सर्व वस्तू त्यांनी शोधून सोन्या आणि चांदीच्या वस्तू घेऊन गेलं असं निष्पन्न झालं. मग त्याच्यामधून म्हणजे त्यांनी जे गाडीत आलं होत्या मग त्या विषयावर माहिती काढलं आणि सखोल चौकशी केल्यावर जळगावचाच रहिवासी आहे जियाउद्दीन शेख ह्यांचा टू व्हीलर होते असे निष्पन्न झालं. मग ह्यांना मदत केल्या म्हणून त्यांना अटक करण्यात आले होते 30 तारीख. आणि नंतर ही जे कोणी ॲक्च्युअल घरफोडी केलं होतं 3 आरोपींचं नाव निष्पन्न झालं आहे आणि तिन्ही आरोपी उल्हासनगरचे रहिवासी होते. मग त्याच्या अनुषंगाने आपलं टीम उल्हासनगरला गेलं आणि त्यांना चौकशी तपास केलं की हे तिन्ही आरोपी ऑलरेडी फरार झाले होते आणि एक्झॅक्टली आम्हाला गोपनीय माहिती प्राप्त झाली. ही जे काही मुद्देमाल इथं चोरी केलं होतं त्यांना एक चिराग सय्यद म्हणून ह्या माणसाला विक्री करण्यासाठी त्यांनी ही पूर्ण मुद्देमाल दिला आणि चिराग सय्यद पुढे एक कैलाश खांडेलवार म्हणून एका ज्वेलरला त्यांना विक्री केलं असं तपासादरम्यान निष्पन्न झालं. हे दोन्ही आरोपी जे चिराग आणि कैलाश हे दोन्ही आरोपींना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि गेलेलं मुद्देमालापैकी 6,70,000 पैकी 6,21,000 रुपयाचं मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. आणि आता 3 आरोपी अटक आहेत आणि 3 आरोपी फरारी आहे. जे फरार झालेल्या आरोपींचं नाव आहे मोहम्मद बिलाल, एजाज अहमद आणि बाबा हे तिन्ही रहिवासी उल्हासनगरचं आहे. मग ह्याचं हे ते तिन्ही आरोपी आहे सराईत गुन्हेगार आहे आणि एजाज आहे ह्याच्या विरुद्धात 24 गुन्हा दाखल आहेत आणि बिलालच्या विरोधात 5 गुन्हा दाखल आहेत. हे इजाजच्या विरोधात म्हणजे सिल्वासा, गुजरात, राजस्थान, मुंबई, नवी मुंबई, ठाणे या सर्व ठिकाणी त्यांचा गुन्हा दाखल आहेत. हा एक सराईत गुन्हेगार आहेत अशा आतापर्यंत माहिती प्राप्त झालेली आहे आणि तिन्ही आरोपींना अटक करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, काय काय मुद्देमाल जप्त केला आहे?
सर, या गुन्ह्यामध्ये
काय काय मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि कोणाकोणाला अटक केली?
मुद्देमालापैकी 28 ग्रामचं पूर्ण सोन्या जसं की तसं भेटलेलं आहे आणि 32 ग्रामचं लगडचं स्वरूपात आम्हाला मुद्देमाल जप्त करण्यात आलेलं आहे आणि उरलेलं एक चांदीचं गणपतीचं मूर्ती एक आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे.
एकूण किती आरोपींचा सहभाग या सगळ्या घटनेत?
आता 3 प्रत्यक्षात होतं आणि 3 त्यांना गुन्हे करण्यासाठी मदत करणारे एक माणसं आणि गुन्हे केल्यानंतर मुद्देमाल विकण्यासाठी मदत केलेलं 2 माणसं, असा 6 आरोपी होता. 6 पैकी 3 अटक आहेत आणि 3 फरार आहे.
तीन फरारमध्ये कोणी मुख्य आरोपी आहे का सर याच्यातले?
सर, या गुन्ह्यामध्ये
एजाज म्हणून आणि एजाज आणि बिलाल हे 2 मुख्य आरोपी आहे,
ते अद्याप फरार आहे.
आणि
अद्याप फरार आहे.
सर, या
ज्यांनी घरफोडी केली ते फरार आहे.
बरोबर आहे.
सर, या घटनेमध्ये खडसेंनी एक आरोप केलेला होता की आपल्या घरातले कागदपत्र, सीडी देखील चोरीला गेलेला आहे. त्या संदर्भात पोलिसांच्या तपासात काही समोर आलं?
या पोलिसांना जे दिलेल्या FIRमध्ये फक्त सोन्या आणि चांदीचा विषय उल्लेख आहे, मग त्या विषयावर तेवढंच आहे. त्याच्यानंतर कुठल्या पुरवणी जबाब देखील आम्हाला काही प्राप्त झालेलं नाही आहे, म्हणून त्याच्यावरती मला काही कमेंट करता येत नाही. तरी म्हणजे जे काही अटक झालेला आरोपी आहे, सुरुवातीला जळगावचं जे आरोपी आहे त्याने पूर्ण मुद्देमाल पाहिलं होतं. अशा त्यांना विचारपूसमध्ये म्हणजे असे कुठल्याही वस्तू चादर वगैरे होत्या ते वगळून बाकी ही सोन्या आणि चांदी वगळून चादर वगैरे होत्या ती वगळून बाकी कुठलं वस्तू नव्हतं म्हणून त्यांना अशा चौकशी दरम्यान सांगितलं. दुसरा जे काही इकडनं मुद्देमाल घेऊन गेलो होतो उल्हासनगरमध्ये तो चिराग आहे, त्यांनाही आपण तपास केलं, तसे कुठल्या वस्तू नव्हत्या म्हणून त्यांनी देखील स्टेटमेंट दिलेलं आहे.
खडसेंनी पत्रकार परिषद घेतली होती, त्यामध्ये म्हटलं जेव्हा घराची तपासणी केली, तपासणी दरम्यान त्यांच्या लक्षात आलं की कागदपत्रांनी सीडी गेलेले आहेत आणि मी पोलिसांना हे सगळं याबाबत सांगणार आहे, तर याबाबत काही गुन्हा दाखल झाला का?
मला पत्रकार परिषदेत काय सांगितलं मला माहिती नाही, बट FIRमध्ये जे काही त्यांनी जबाब दिले होते जबाबमध्ये फक्त सोन्या आणि चांदीचा उल्लेख आहे. नंतर कुठल्याही पुरवणी जबाब देखील आम्हाला काही प्राप्त झालेला नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.